चल बोल.
आज आम्ही दोघं गाण्याच्या भेंड्या म्हणजे बाबासाहेबांचे गाणे बोलणार आहे. तर कुणाचा आवाज चांगला आहे आणि कुणाचा म्हणजे कुणाचा सगळ्यात जास्त आवाज चांगला आहे, त्यांनी प्लीज आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
तर गाण्याचे बोल मी स्टार्ट करतोय, ठीक आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी बाबासाहेबांचे गाणे स्टार्ट करतोय. छाती ठोकून सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. जरी झालाच विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती ठोकून सांगू जगाला, दीन दुबळ्यांची उडवून चोस्ती, चातुर्वर्णाची जिरवून मस्ती. कधी हरला ना, ओ कधी हरला ना, कधी हरला ना ज्ञानाची कुस्ती, असा पहिलवान होणार नाही. छाती ठोकून सांगू जगाला. कसं गाणं एकदम झक्का. चल बोल.
माझं 2 वर्षे 18 महिने 18 दिवस,
किती सोसल भीमान, पावाच्या तुकड्यावर काय दिस,
तरी थकला ना कामान. सात रमाची बुद्ध धमाचं
मिळलं वरदान.
हरपून दान जीवाचं करून रान
लिहिलं संविधान.
मला कशाला बोलता तुम्ही?
झालं, ओके, चल मी घेतो आता. पाऊल पुढचे पुढे टाकणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे चाखणार आहे मी. पाण्यासाठी हा जीव तळमळते, पाण्यासाठी हा जीव तळमळते. पण काय रे माझं?
मला स्टॉप.
बरं ठीक आहे, चल दादा, रमा घेते तू छान, चल हा.
एक निळा आणि एक भगवा, दाही दिशा मध्ये लावी दिवा.
एक वाघाचा एक सिंहाचा छावा, जीजा ईचा
तो शिवा आणि
भीमाईचा तो भिवा.
हो, जिजाईचा तो शिवा आणि भीमाईचा तो भिवा.
ओके, कुठे रे? कुंभारा परी तू भिवा, समाजाला घडविले. ओ कुंभारा परी तू भिवा, समाजाला घडविले. काल अरे झकास गाणं तर बोल.
माझ्या भीमाच्या नावाच हो, माझ्या भीमाच्या नावाच
कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. अशी मंजुळ
अशी मंजुळवाणी, ऐका रमाईची कहाणी, वागे घरात मान,
हो,
वागे घरात मान,
कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान,
कुंकू लाविल रमान.
माझं आता गाणं सांग ना एखादं.
वा, मी बोलू?
हा, बोल.
उमर में बाली, उमर में बाली, भोली भाली, शेर की झोली हूँ. उमर में बाली, भोली भाली, शेर की झोली हूँ.
गज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
अजी भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. दुश्मन भी मुझसे डरे,
जो टकराए वो मरे. बोल आगे. चीरती हूँ दुश्मन का सीना मैं गोली हूँ. गज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. गज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. रमाने खूप चांगलं गाणं गायले. आता मी कोणतं गाणं, गाण्याचे बोल सांगा एखादं.
मला बाई दारुड्या भेटलाय ना,
<laughs>
माझं नशीब फुटलं ग.
खूप व्हायरल गाणं झालं ते, आपण सांग ना. उभं कोणाचं कोण आहे?
बस झालं तर स्टॉप करा. तुमचं दारू मला काय आठवत नाहीये.
बरं, तू <laughs>
तुम्ही हारलात माझ्या पुढे. हारलेलात, हारलेलात, हारलेलात.
जीवाला जीवाच दान दिले भीमाने, जीवाला जीवाच दान दिले भीमाने, माणसाला माणूस पण दिले देवाने. मग काय भीमाने आहे ना, सॉरी सॉरी, भीमाने. एक मला वाटतं हे गाणं आहे, पण हे गाण्याचे छोटे छोटे कडवे येतात. बोल तू गाणं.
चला चला, कोणाचं गाणं आवडले ते आम्हाला नक्कीच.
प्लीज, कोणाचं गाणं तुम्हाला चांगलं आवडलंय, रमाचं गाणं आवडलं, कोणाचा आवाज चांगला आहे,
कुणाचा आवाज चांगला आहे, कुणाला कुणाचे गाणे बरोबर आत लक्षात राहतात ते आम्हाला कमेंट मध्ये सांगा. बाय बाय.
चला, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. तब तक बाय बाय. जय भीम, नमो बुद्धाय.
जय शिवराय.
जय महाराष्ट्र. Thank you very much.